गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
नमस्कार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. मुंबई-पुणे एक्स्प्रेस वे लगत पोत्यामध्ये भरलेला महिलेचा मृतदेह, पोलिसांकडून तपास सुरू. महाराष्ट्रात सर्वत्र निवडणुकीचे निकाल लागून महायुतीचा मुख्यमंत्री शपथ घेऊन सरकार बनविण्याचे उत्कंठा तमाम जनतेला लागून असताना एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मृत महिलेचे वय 30 वर्ष असल्याचे सांगण्यात येत आहे. सध्या मृतदेहाची ओळख पटलेली नाही. पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत आहेत. पोलिसांनी मंगळवारी दिलेल्या माहितीनुसार मुंबई-पुणे एक्स्प्रेस वे जवळ एका अनोळखी महिलेचा मृतदेह दोन पोत्यामध्ये अडकून आला. तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की शिरगाव फाटा परिसरात साफसफाई करणाऱ्या कामगारांना सोमवारी दुपारी मृतदेह सापडला. त्यानंतर कामगारांनी पोलिसांना माहिती दिली. महिलेचे वय सुमारे 30 वर्ष आहे. मृतदेह दोन गोण्यांमध्ये भरून एक्सप्रेसवे जवळील झुडपात फेकून दिला होता. अधिकाऱ्यांनी सांगितले की प्राथमिक माहितीनुसार महिलेची 2 दिवसापूर्वी हत्या झाली असावी, कारण मृतदेह सडू लागला होता. अधिकाऱ्यांनी सांगितले की मृत व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी घटनास्थळी कोणतेही पुरावे सापडले नाहीत. अज्ञातविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून मृतदेह स्वच्छतेसाठी पाठवण्यात आलेला आहे. मृतदेहांची ओळख पटवण्यासाठी लोकांचीही मदत घेतली जात आहे.